आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पंचमुखी हनुमान मंदिर चोरीचा बहात्तर तासात छडा. Dhule वरखेडी रोड आणि नंदुरबारमधून मुद्देमालासह पाच आरोपी ताब्यात. Dhule पोलिसांनी पुन्हा दमदार कामगिरी केली असून धुळ्यातील प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिरातील चोरीचा अवघ्या बहात्तर तासात छडा लावण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. या प्रकरणी Dhule वरखेडी रोड आणि नंदुरबारमधून पाच आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या असून पोलिसांनी चोरीचा सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. Dhule शहरातील पांझरा नदीकाठावरील मंदिरात ओळख लपवण्यासाठी चोरट्यानं चक्क साडी नेसून चोरी केली होती. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेनं मुख्य आरोपीला वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंडवरून शिताफीनं उचललं. त्याच्या माहितीवरून साथीदारांना शहरातून तर चोरीचे चांदीचे छत्र विकत घेणाऱ्या सराफाला थेट नंदुरबारमधून ताब्यात घेण्यात आलं आहे. या धडक कारवाईत पोलिसांनी सोन्याचा टिळा, चांदीची लगड आणि रोकड असा सर्व मुद्देमाल जप्त केलाय. अशी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
धुळ्यामध्ये पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी एक मोठी चोरी झाली होती. त्या अनुषंगाने पी I L C B त्यांचे सर्व अधिकारी आणि स्टाफ यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन आज पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यांची नावं आहेत सनी रमेश चव्हाण हा वरखडी रोड Dhule येथील राहणार आहे. सुनील गायकवाड हा देखील धुळ्याचा राहणार आहे. सलमान युनुस युसुफ पठाण हा साक्री रोड येथे राहणार आहे. जाकीर हमीद शेख हा पण देखील साक्री रोड येथे राहणार आहे. आणि नंदुरबार येथे गजानन अशोक सराफ हा सराफ याचं दुकान आहे. या पाचही लोकांना आपण अटक केलेली आहे. या चोरीमध्ये जेवढा मुद्देमाल चोरी गेलेला होता, म्हणजे सोन्याचा टिळा होता, एक दीड किलो चांदी होती, दानपेटीमधील रक्कम होती, टॉमी, हे जेवढे मोबाईल्स होते हे सगळे आम्ही रिकव्हर केलेले आहेत. या आरोपींवर पुढचे देखील मागे देखील सहा सहा गुन्हे दाखल आहेत आणि या अनुषंगाने आमची चांगली कामगिरी करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.